दिनांक नऊ आठ दोन हजार एकवीस रोजी बुलढाणा येथील त्रिशरण चौकाजवळ असलेल्या जगदंबा नगरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याने चारित्र्यावर संशय घेऊन त्याची पत्नी हिचा चाकूने निर्घुण खून केला होता त्याप्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकार पक्षाने दोष सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून एकूण पंधरा साक्षीदार तपासलेले आहेत त्यामध्ये शेजारी राहणाऱ्या रहा दोन लेडीज आणि दोन जेंट्स यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे त्याचप्रमाणे घटनास्थळावर दोन चाकू मिळून आले होते त्या चाकूवरील फिंगरप्रिंट घेण्यात आल्या होत्या फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी दिलेला पुरावा सुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे अशा प्रकारे जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन यांनी आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला असून सदर निकालामध्ये भादवीचे कलम तीनशे दोन तीनशे सात चारशे अठ्ठ्याण्णव अ तसेच आरम एडचे कलम चार, चार व पंचवीसनुसार आरोपीस दोषी ठरवण्यात आलेले आहे ह्यामध्ये आरोपीस भाधवीचे कलम तीनशे दोन दू, दोननुसार नुसार जन्मठेपेची शिक्षा आरोपीस भाधवीचे कलम तीनशे सातनुसार सुद्धा जन्मठेपीची शिक्षा भाधवीचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अनुसार तीन वर्ष शिक्षा तर आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपी सहा महिन्याची शिक्षा व एकूण सर्व गुन्ह्यांमध्ये सोळा हजार पाचशे रुपये दंड कोर्टाने ठोठावलेला आहे सदरचा दंड हा ज्या पीडित आहे त्या पीडिते पीडितेच्या जे मुली आहेत मैताच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे यात तीनशे सात कसे काय लागलेले आहे तीनशे सात ह्यामध्ये अशी लागलेली आहे की चारित्र्यावर संशय घेऊन गजानन जाधव याने त्याच्या जा पत्नीचा फोन केला त्याच्या पत्नीचा फोन केल्यानंतर दोन्ही मुली ज्या घराबाहेर खेळत होत्या त्या दोन्ही मुलींना कडेवर घेऊन तो संगम तलावावर निघून गेला संगम तलावर निघून गेल्यानंतर गेल्यानंतर त्याने दोन्ही मुलीसह संगम तलावामध्ये तला उडी घेतली उडी घेऊन दोन्ही मुलींना जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला अशा प्रकारे त्याचे विरुद्ध भादवीचे कलम तीनशे सातनुसार सुद्धा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आरोपीस जन्मठेपीची शिक्षा विद्यमान न्यायालयाने ठोरलेली आहे